नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस ऑगस्ट सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर विदर्भाच्या पश्चिम भागात मग बुलढाणा, अकोला, अमरावतीपासून ते वर्ध्याचा भाग असेल, यवतमाळच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी झाल्या. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळच्या दक्षिण भागात हलका पाऊस झाला. मराठवाड्यात कुठेतरी थोड्याशा हलक्या सरी उत्तर उत्तरेतील भागात खास करून संभाजीनगरच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस बरसला. जालन्याच्या उत्तर भागात जोरदार पाऊस बरसला. मात्र राहिलेल्या मराठवाड्यात विशेष पाऊस नव्हता. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, जळगावच्या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भागांमध्ये सुद्धा हलक्या मध्यम पावसाच्या नोंदी झाल्या. सांगली, सोलापूरच्या दक्षिण भागात हलका पाऊस झाला. त्यानंतर कोकणात सिंधुदुर्गात थोडासा पावसाचा जोर वाढला आणि थोडासा मध्यम ते जोरदार पाऊस तरी मुंबईपासून दक्षिणेकडे रत्नागिरीपर्यंत हलका मध्यम पाऊस हा पाहायला मिळाला. आणि जर आपण सध्याची स्थिती पाहिली तर एक कमी दाबाचं क्षेत्र झारखंडच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळते आणि मान्सूनचा आस असलेला कमी पट्टासुद्धा याच्या आसपासूनच गेलेला आहे. आणि जे काय कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात होतं त्याचं आज सकाळी चक्राकार वाऱ्यात रूपांतर झालं आणि हे चक्राकार वारे आता एका कमी दाबाच्या पट्ट्याच्या रूपात किनारपट्टीला थोडेसे सक्रिय आहेत. आणि येत्या काही दिवसांचा जर विचार करायला गेलो तर हे काही झारखंडच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र आहे, याची तीव्रता वाढते, मध्य प्रदेशकडे जाईल, अशा प्रकारे पश्चिमेकडे जाईल. त्यामुळे एक दोन दिवसासाठी कोकण आणि घाटात वेगवान वारे पश्चिमेकडून वाहतील आणि पावसात कोकण आणि घाटात वाढ होणे अपेक्षित आहे. आणि तिथून पुढे पुन्हा एकदा पाऊस कमी होईलच, पण दोन ते तीन दिवस पावसाचा जोर हा कोकणात आणि घाटात विशेष करून टिकून राहील. राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज आहे, त्याच्या आपण डिटेल अपडेट्स पाहूयाच. पण सध्या जर सायंकाळची पावणे सहा वाजताची सॅटेलाईट इमेज पाहिली तर नाशिकचे काही भाग, नगर, पुणे, सोलापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती तसेच पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गाच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग काही प्रमाणात पाहायला मिळत आहेत. आणि सकाळपासूनच उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळाला. उत्तर मराठवाड्याच्याही भागांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाच्या नोंदी झाल्यात. आणि आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर ढगांची मुख्य वाटचाल आहे दक्षिणेकडून किंवा दक्षिण पश्चिमेकडून उत्तर पूर्वेकडे, जसं मान्सूनमध्ये ढग वाहतात तशा प्रकारे ढग वाहण्याची शक्यता ही आज रात्रीसाठी आहे. त्यामुळे एकूणच जर आपण जिल्हानिहाय अंदाज पाहिला आज रात्रीचा तर अमरावती, वर्धा, नागपूर, वा त्यानंतर वाशिम, बुलढाणा, त्यानंतर इकडे हिंगोली, परभणीचे उत्तर भाग, बीड, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, पुणे, साताऱ्यातील काही भाग, सोलापूर, धाराशिवचे काही भाग, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच घाटाकडील कोल्हापूर, सातारा, पुण्याचा भाग असेल या ठिकाणी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. त्यानंतर या ठिकाणी चंद्रपूरच्या दक्षिण भागातही नांदेडच्या काही भागांमध्ये थोड्याफार पावसाची शक्यता किंवा लातूरच्या एक दुसऱ्या ठिकाणी काही प्रमाणात हलक्या पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. एकूणच जर आपण तालुकानिहाय अंदाज पाहिला तर आज रात्री धारणी, चिखलदरा, अचलपूर, अंजनगाव, सुर्जी, दर्यापूर तिथपासून ते इकडे अमरावती, नांदगाव, खांडेश्वरकडे पावसाचा अंदाज आहे. त्याला लागून असलेल्या अकोल्याच्याही जवळपास सर्वच तालुक्यात विखुरल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. बुलढाण्यामध्ये सुद्धा इकडे जळगाव जामोद, संग्रामपूरपासून ते मलकापूर, शेवगावच्या आसपास, मोताळा, बुलढाणा, चिखलीच्या आसपास पावसाची शक्यता राहील. तसंच दक्षिणेकडील देऊळगाव राजा च्या आसपास किंवा मेहकर, लोणारकडे पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. जालना, परतूर, अंबड, घनसावंगी तसेच याच्या आसपास जो काय बराचसा भाग आहे जालन्याचा या ठिकाणी पाऊस राहील. जिंतूरच्या आसपासही किंवा इकडे सेनगावच्या आसपासही रात्री पावसाची शक्यताही राहील. बीड जर पाहिलं तर गेवराई, माजलगाव, बीड, शिरूर, कासारा, आष्टी, पाटोद्याच्या आसपास, बीड तालुक्याच्या आसपास रात्री पावसाची शक्यताही राहील. तसेच वाशी, भूम, परांडा, कळंब, करमाळा, बार्शी, माढा याच्या आसपास किंवा माळशिरसचे पूर्व भाग, पंढरपूरचे उत्तरेकडील भाग, मोहोळच्या आसपास, तसेच इकडे दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूरकडे सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी आहे. तसेच इकडे इंदापूरचा भाग असेल, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, त्यानंतर नगर, पारनेरच्या आसपास, शेवगाव, पाथर्डीच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. राहुरी, संगमनेरच्या आसपासही रात्री पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. नेवासाकडेही रात्री पावसाचा अंदाज आहे. पुण्यात अजून पाहिलं तर इकडे दौंडच्या आसपास थोडाफार पाऊस राहील. पुणे शहराच्या आसपास हलके पावसाच्या सरी राहतील, हलके थेंब राहतील किंवा शिरूरच्या आसपासही पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. गंगापूर, पैठणच्या आसपासही पावसाचा अंदाज रात्रीसाठी आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातही रात्रीसाठी पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच निफाड आणि नाशिक तालुक्याच्या आसपासही रात्रीसाठी पावसाचा अंदाज हा आहे. इकडे साधारणतः तलासरी, डहाणू, पालघर, मोखाडा तसेच इक विक्रमगड, जव्हार या ठिकाणी सुद्धा रात्री पावसाची शक्यताही राहीलच. तसेच कोकण किनारपट्टीला बऱ्यापैकी भागांमध्ये रात्री पावसाचा अंदाज हा पाहायला मिळतोय. यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्या मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिकचा घाट, नंदुरबारच्या घाटाकडील भाग असतील. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळेल.
सोबतच धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या पट्ट्यामध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. पुणे, सोलापूर, साताराचा भाग असेल, सांगलीचे उत्तरेकडील भाग असेल, धाराशिव, लातूरचे किंवा बीडचे दक्षिणेकडील भाग असेल या ठिकाणी सुद्धा मध्यम ते एखाद्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर मुं नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. परभणी, हिंगोली, नांदेडचा, लातूरचा काय भाग असेल, कोल्हापूर, सांगलीचे काय भाग असतील या ठिकाणी क्वचित हलका मध्यम ते एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता दिसते. हा आपला अंदाज झाला. हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. सोबत इकडे अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुणे घाट, सातारा घाट या ठिकाणी हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. पण घाट विभाग सोडून पुणे आणि सातारच्या इतर भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोल्हापूरच्या घाटाकडेही मुसळधार पावसाचा एक दुसऱ्या ठिकाणी येलो अलर्ट आहे. मात्र घाट विभाग सोडून कोल्हापूरच्या इतर ठिकाणी हलका मध्यम पावसाचाच अंदाज आहे. सिंधुदुर्गातही एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यासोबत नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि नांदेड तसेच नागपूर, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. तर नंदुरबार, धुळे, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर बीड, धाराशिव, लातूर या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता आहे, पण तुर्तास या जिल्ह्यांना धोक्याचा इशारा नाही. त्यासोबतच नगर, सोलापूर, सांगलीमध्ये सुद्धा हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. बदल झाल्या काही अपडेट्स असतील तर उद्या सकाळी कळवण्यात येतीलच. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.